हॅलो फ्रेंड्स, आमच्या यांना मी सांगितलं की भाजी घेऊन या, तर त्यांनी आणलं सुरण. खूप जणांना की नाही सुरणची भाजी आवडत नाही, पण एकदा काय झालं, आम्ही फॅमिली सगळेजण असेच फिरायला गेलो होतो. तर सगळ्यांनी काय ठरवलं होतं, प्रत्येकाने वेगवेगळ्या भाज्या बनवून आणायच्या. तर मी त्या दिवशी सुरणची भाजी घेऊन गेले आणि अक्षरशः एवढी आवडली सगळ्यांना, खूपच आवडली. अगदी बोटं चाटून पुसून सगळ्यांनी भाजी खाल्ली. आता मी भाजी आणायला सांगितली की नेहमी सुरण हा ठरलेलाच आहे. तर सुरणचा काळा भाग मी काढून त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घेतले आहे आणि एका वाडग्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मीठ टाकून हे सगळे सुरणचे काप यामध्ये टाकून एक 5 मिनिटासाठी असेच ठेवून दिले आहे. आता भाजी बनवायची, त्यासाठी मी कांदा आणि टोमॅटो बारीक बारीक कट करून घेतले आहे. गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतले आहे. तेल तापल्यानंतर त्यात मोहरी, जिरी, कढीपत्ता, कापलेला कांदा, टोमॅटो परतून असं तेलामध्ये व्यवस्थित घेणार आहे 2 मिनिटासाठी. ही सुरणची भाजी तुम्ही ऑफिसमध्ये टिफिनला घेऊन जा, अगदी झटपट होणारी ही भाजी आहे. त्यामुळे तुम्ही सकाळच्या घाई गडबडीतसुद्धा ही पटकन बनवू शकता. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे, तर 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धणे पावडर आणि 2 चमचे मी गरम मसाला टाकून हे परत एकदा हलवून घेतलं आहे. यामध्ये आता हा सुरण आपण कापून ठेवला होता मिठाच्या पाण्यामध्ये, तो चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि यामध्ये टाकून घ्यायचा. आता हा मी टाकून घेतला आहे. परत एकदा छान असा व्यवस्थित आपल्याला ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. पहिल्यांदा मी ही भाजी घरात बनवली होती आणि मुलांना खायला दिली, तर त्यांना ती बटाट्याची भाजी आहे हे म्हणूनच सांगितली होती आणि त्यांनी खूपच आवडीने ही भाजी खाल्ली. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून परत एकदा हे मीठ यामध्ये चांगलं हलवून घेते आहे. भाजीमध्ये आता थोडंसं पाणी टाकून यावर एक झाकण ठेवून आपल्याला ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. आता मी मुलांना जर ही भाजी सुरणची म्हणून खायला दिली असती तर त्यांनी ती खाल्लीच नसती, हो की नाही? तर बटाट्याची म्हणून सांगितली म्हणून त्यांनी आवडीने खाल्ली की नाही. आता ही भाजी छान अशी आपली शिजली आहे, आपण ती बघूया. तर छान असा आता सुरण हा शिजला आहे, म्हणजे भाजी आपली तयार झाली आहे. मी सांगते म्हणून तुम्ही नक्की एकदा ही भाजी करून बघा, तुम्हाला खूपच आवडणार आहे ही भाजी. तर आपली ही भाजी शिजली, आता आपण यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया, म्हणजे भाजी आपली खूप सुंदर दिसेल. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणि वेगवेगळे पदार्थ मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल ना, तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि ही सुरणची भाजी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका.